विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. Current affairs दोन हजार पंचवीस यावर आधारित आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. यामध्ये अगदी क्वालिटी क्वेश्चन आपण बघणार आहोत. प्रश्न त्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारताचे रजिस्ट्रार जनरल कोणत्या मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली काम करतात? ऑप्शन मी काही रीड नाही करणार आहे, तुम्ही स्वतः व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करा आणि स्वतः ट्राय करा त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, गृह मंत्रालय. यानंतर अधिकची माहिती बघूया. सर्व सरकारी रुग्णालयांना जन्म आणि मृत्यू नोंदणी अधिकारी म्हणून घोषित करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचे हे पालन आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारताने दोन हजार पंचवीसमध्ये पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल मिसळण्याचे उद्दिष्ट साध्य केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वीस टक्के. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणत्या रेल्वे झोनने रेल्वेचे पाच प्रमुख विभाग महिलांना सोपवून इतिहास रचला आहे? तर लक्षात घ्या, ह्या जो झोन आहे तो आहे दक्षिण मध्य रेल्वे. पुढील प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेच्या जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपने युरेनसचा एकोणतीसवा नवीन उपग्रह शोधला आहे? तर ते आहे नासा. या नवीन शोधामुळे ज्ञात युरेनियन चंद्राची संख्या एकोणतीसपर्यंत वाढते आणि या दुर्लक्षित बर्फाच्या राक्षसाच्या गतिशीलतेबद्दल नवीन अंतर्दृष्टी मिळते. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने Rethinking Homestays Navigating Policy Pathways हा अहवाल सुरू केला आहे? तर ही जी संस्था आहे ती आहे नीती आयोग. लक्षात घ्या, ही होमस्टे हे सांस्कृतिक विसर्जन, स्थानिक उद्योजकता आणि रोजगार निर्मितीचे चालक म्हणून अधोरेखित करते. सुरक्षितता, वारसा संरक्षण आणि शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी हलक्या फुलक्या आणि पारदर्शक नियमांची आवश्यकता आहे. नीती आयोग फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली आहे एक जानेवारी दोन हजार पंधराला. अध्यक्ष आहेत पंतप्रधान, उपाध्यक्ष आहे सुमन के बेरी, सी ई ओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम आणि पूर्णवेळ सदस्य आहे राजीव गौबा. यानंतर पुढील प्रश्न, जमुना सॉरी यमुना जल पाईपलाईन प्रकल्प कोणत्या दोन राज्यांमध्ये बांधला जाईल? तर हे जे दोन राज्य आहेत ते आहेत हरियाणा आणि राजस्थान. पुढील प्रश्न, ड्युरंड कप दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर तो जिंकला आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड. लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी करण्यात आली आहे, तर ती कुठे करण्यात आली? वाराणसी. लक्षात घ्या, आठशे सात कोटी रुपयांच्या या प्रकल्पाचे उद्दिष्ट शहरी वाहतूक सुधारणे आणि शहरातील वाहत वाहतूक कोंडी कमी करणे आहे. रोपवे तीन पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटर अंतर कापेल. पुढील प्रश्न, सूर्य एक अभूतपूर्व कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? तर तो विकसित केला आहे नासा या संस्थेने. नासाचा फुलफॉर्म आहे National Aeronautical and Space Administration. स्थापना झाली आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहेत ड्वाईट डी आयसनहॉवर, प्रशासक आहे बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे daily current affairs YouTube channel आहे त्याला देखील सबस्क्राईब करायचं आहे, ज्यावर आपण डेली बेसिसवर विद्यार्थी मित्रांनो करंट अफेअरचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो आम्हाला सपोर्ट करा. पुढील प्रश्न आहे, ऑपरेशन संस्कार कोणत्या राज्यात राबवण्यात आला आहे? तर तो राबवण्यात आला आहे राजस्थान या राज्यामध्ये. लक्षात घ्या, ऑपरेशन संस्कार ज्याचे साधारण भाषांतर ऑपरेशन व्हॅल्यूज असे केले जाते ते डुंगरपूर राजस्थान पोलिसांचे आहे. सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी हा एक नवीन उपक्रम आहे. या ऑपरेशनचा उद्देश अठरा ते चोवीस वयोगटातील तरुणांनी बनलेल्या स्थानिक रस्त्यावर असलेल्या टोळ्यांकडून होणारे गुन्हे कमी करणे आहे. यानंतर महत्त्वाचे ऑपरेशन बघून घ्या. पहिलं ऑपरेशन आहे ऑपरेशन मुस्कान इलेव्हन. तेलंगणा पोलिसांकडून सात हजार सातशेहून अधिक मुलांची सुटकासाठी हे करण्यात आलं होतं. ऑपरेशन शिवा भारतीय लष्कर अमरनाथ यात्रेची सुरक्षितता व सुरळीत आयोजन करण्यासाठी. त्यानंतर ऑपरेशन कलानेमी उत्तराखंड ढोंगी लोकांवर कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीर लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्स मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. यानंतर ऑपरेशन अखल जम्मू काश्मीरमधील अखल खुलसन वनक्षेत्रात दहशतवाद्यांच्या विरोधात. यानंतर ऑपरेशन अलर्ट सीमा सुरक्षा दल स्वातंत्र्य दिनापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करणे. ऑपरेशन संस्कार राजस्थान पोलीस सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक स्तरावर महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणालीला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने एक राष्ट्रीय धोरण तयार केले आहेत. तर भारतात किती जी I A H S स्थळे म्हणजेच काय कृषी वारसा प्रणाली स्थळे आहेत? तर ती आहेत तीन. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाची पंतप्रधान मोदींची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे अनिश दयाल सिंग यांची. पुढील प्रश्न, व्हिएतनाम आणि चीन ज्या वादळाची तयारी करत आहेत त्याचे नाव काय? तर लक्षात घ्या, ते जे वादळ आहे ते आहे टायफून काजिकी. पुढील प्रश्न, अहमदाबाद येथे झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये मीराबाईने कोणते पदक जिंकले? तर त्यांनी जिंकलं आहे सुवर्णपदक. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यातील प्रेमचंद पुखरंबम यांना ललित कला अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? तर ते आहे मणिपूर राज्यातील. मणिपूर राज्याची स्थापना झाली आहे एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील एकूण किती गावे इंटेलिजंट करण्याची योजना आखण्यात आली आहे?
तर ती आखण्यात आली आहे पस्तीसशे गाव हे विद्यार्थी मित्रांनो इंटेलिजंट करणे. पुढे सुरुवात झाली आहे सातनवारी नागपूर जिल्हा येथील देशातील पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट गावापासून. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील दहा गावे केली जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात एकूण पस्तीसशे गावांमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येईल. नागपूरपासून एकतीस किलोमीटर अंतरावरील सातनवारी गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे. सातनवारी हे देशातील पहिले स्मार्ट व इंटेलिजंट गाव असणार आहे. महाराष्ट्र स्थापना झाली आहे एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजधानी आहे मुंबई. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही एक्झामकरिता फॉर्म भरला असेल तर संपूर्ण मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. याकरता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे किंवा आपलं जे ॲप्लिकेशन आहे ज्ञानवंदन एज्युकेटर त्याला तुम्ही डाउनलोड करा आणि त्या ठिकाणाहून आपण ऑनलाईन टेस्ट आणि मटेरियल परचेस करू शकता. अगदी कमी फीमध्ये आपण मटेरियल तुमच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. पुढील प्रश्न आहे, जागतिक सरोवर दिवस केव्हा साजरा करण्यात आला? तर लक्षात घ्या, हा जो दिवस आहे तो सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला आहे. यावर्षीची जी थीम आहे ती आहे Lakes the life blood of our planet. दोन हजार पंचवीस हा पहिला जागतिक तलाव दिवस आहे. यानंतर पुढील प्रश्न, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरले? तर ते आहेत चंद्रबाबू नायडू. लक्षात घ्या, आंध्र प्रदेशचे आहेत. तर स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. पुढील प्रश्न, वस्त्रोद्योग मंत्रालयाने दोन दिवसीय विकसित भारत तांत्रिक वस्त्रोद्योगावरील जागतिक शिखर परिषद कोठे आयोजित केली होती? तर लक्षात घ्या, ही जी शिखर परिषद आहे ती सी बिहार या ठिकाणी आयोजित केली आहे. वस्त्र मंत्रालय, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री आहेत गिरिराज सिंह यांनी शिखर परिषदेचं उद्घाटन आणि भाषण केले. भारताच्या विकासाच्या गाथेत तांत्रिक वस्त्रोद्योगाचे योगदान आणि भूमिका यावर चर्चा करणे हा या शिखर परिषदेचा उद्देश होता. बिहार, बिहारची स्थापना झाली आहे बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. पुढील प्रश्न, सुपर गरुडा शील्ड एक्झरसाइज दोन हजार पंचवीस निरीक्षक देश म्हणून कोणता देश असणार आहे? तर तो असेल ऑप्शन क्रमांक सी, सॉरी वरील सर्वच, म्हणजे कंबोडिया, पापुनिया पपुआ न्यूगिनी, भारत हे सर्वच या ठिकाणी असणार आहेत. पुढील प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर तो साजरा करण्यात येतो एकोणतीस ऑगस्ट रोजी. दोन हजार बारामध्ये भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीसमध्ये भारताला सलग तीन ऑलिम्पिक सुवर्ण पदके मिळवून देणाऱ्या हॉकीच्या जादूगारच्या स्मरणार्थ एकोणतीस ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून घोषित केला. हॉकीचे जादूगार कोण आहेत? तर ते आहेत मेजर ध्यानचंद. पुढील प्रश्न, पी एम मोदींनी कोणत्या राज्यामध्ये made in India battery electric वाहन ई विताराचे व हायब्रिड बॅटरी इलेक्ट्रोड प्लांटचे उद्घाटन केले?
तर कोणत्या राज्यात केले? तर ते केलं आहे गुजरात राज्यामध्ये. गुजरातची स्थापना झाली आहे एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. पुढील प्रश्न, एफ डबल एस ए आयचे नवीन सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक सी रजित पुन्हानी यांची. पुढील प्रश्न, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये सामील झाला आहे? तर तो देश आहे ऑप्शन क्रमांक डी नेपाळ. नेपाळचे अध्यक्ष आहे रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहे राम साहेब प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहे प्रकाश मानसिंग राऊत आणि राजधानी आहे काठमांडू, तसेच चलन आहे नेपाळी रुपया. पुढील प्रश्न, नाडो सॉरी नाटो डॅडॅशमध्ये लॉजिस्टिक मुख्यालय स्थापन करणार आहे. तर तो स्थापन करणार आहे स्वीडन या ठिकाणी. हे नाटो कमांड स्ट्रक्चरचा भाग असेल, ज्यामध्ये कर्मचारी संख्या नाटोद्वारे केंद्रीयरित्या समन्वित केली जाईल. पुढील प्रश्न, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अडोतीस वर्षीय सर्जिओ गोर यांची कोणत्या देशातील नवी अमेरिकेचे राजदूत म्हणून नियुक्ती केली? तर ती केली आहे भारताचे. पुढील प्रश्न, चौदावा संयुक्त द्विपक्षीय लष्करी सराव मैत्री भारत आणि कोणाच्या कोणत्या देशादरम्यान होईल? तर हा लष्करी सराव होईल थायलंड दरम्यान. एक ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उमरोई मेघालय येथील फॉरेन ट्रेनिंग नोड येथे आयोजित केले जाईल. पुढील प्रश्न, उत्तर प्रदेशातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन कोठे झाले? तर ते झालं आहे गोरखपूर या ठिकाणी. लक्षात घ्या, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गोरखपूरमधील खानीपूर येथे राज्यातील पहिल्या आणि देशातील दुसऱ्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन केले. भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट गुजरातमधील कांडला बंदर येथे आहे. पुढील प्रश्न, कोणत्या I C A R कृषी विज्ञान केंद्राला ईशान्य क्षेत्रातील सर्वोत्तम के व्ही के पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. केंद्राच्या उत्कृष्ट कामगिरीची आणि महत्त्वपूर्ण परिणामाची दखल घेण्यात आली. ईशान्य प्रदेशातील सर्वोत्तम के व्ही के पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये मारबत सण हा साजरा करण्यात येत असतो? तर तो साजरा करण्यात येतो महाराष्ट्रामध्ये. मारबत उत्सव हा नागपूरचा अनोखा सांस्कृतिक उत्सव आहे. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो एक व्हिडिओला लाईक करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, आपलं जे daily current affairs याकरता आपण जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे त्याला देखील आपण जॉईन करायचं आहे, ज्यावर डेली मी एक टेस्ट तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्यामध्ये दहा प्रश्न असतात वीस मार्कांसाठी आणि टाईम असतो दहा मिनिटे. जर आपणाला डेली बेसिसवर सराव करायचा असेल तर करंट अफेअर्स जो आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्यावर मी लिंक शेअर करत असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, जस्टिस डिनाईड जस्टिस लॉस्ट पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे लेखक आहेत कांचन चक्रवर्ती.
पुढील प्रश्न बघूयात. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ही नियुक्ती करण्यात आली आहे इंद्रनील भट्टाचार्य यांची. पुढील प्रश्न बघूयात. केरळला भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. ही कामगिरी कोणत्या कार्यक्रमाद्वारे करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे डी जी केरळम या कार्यक्रमाद्वारे. अधिकची माहिती, भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर केरळ ठरलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये सुरू झालेल्या डी जी केरळम कार्यक्रमाद्वारे ही उपलब्धी या ठिकाणी मिळाली आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे सर्व वयोगटातील नागरिकांपर्यंत डिजिटल क्रांती हा ई सेवा पोहोचवणे. केरळची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, भारत कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहेत? तर तो देश आहे इस्रायल. रॅम्पेज हवेतून जमिनीवर मारा करणारा क्षेपणास्त्र आहे. ही क्षेपणास्त्र भारतीय वायुसेनेच्या Indian Air Force Sukhoi thirty M K I, Jaguar आणि मिग ट्वेंटी नाईन या लढाऊ विमानांमध्ये यापूर्वी समाविष्ट केले गेले आहेत. पल्ला काय आहे याचा? तर एकशे पन्नास ते अडीचशे किलोमीटर इतका. पुढील प्रश्न, इस्रोचा पहिला क्रू नसलेला गगनयान चाचणी कधी होईल? तर ती होणार आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. भारताचा पहिला मानव अंतराळ लढा कार्यक्रम गगनयान डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये त्याची पहिली क्रू नसलेली चाचणी लढाई जी वन आयोजित करण्यात सज्ज आहे. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी नवी दिल्ली येथे पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. पुढील प्रश्न, केंद्राच्या नवीन दोन दरांच्या जी एस टी सुधारणांतर्गत कोणते जी एस टी स्लॅब काढून टाकण्याचा प्रस्ताव आहे? तर तो आहे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. प्रस्तावित सुधारणांचे उद्दिष्ट विद्यमान बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के जी एस टी स्लॅब काढून टाकणे आहे. फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के दर राखून ठेवणारी एक सोपी रचना लागू केली जाईल. तंबाखू आणि ऑनलाईन गेमिंगसारख्या काही वस्तूंवर चाळीस टक्के जास्त दराने कर आकारला जाईल. पुढील प्रश्न, त्या त्यापूर्वी G S T good service tax वस्तू आणि सेवा कर याविषयी माहिती घेऊयात. जी एस टी ही संकल्पना कोठे निर्माण झाली? तर कॅनडा. एक जुलै दोन हजार सतरामध्ये भारतात अंमलबजावणी झाली आणि एक जुलै हा दिवस जी एस टी दिवस म्हणून साजरा केला जातो. जी एस टी हा अप्रत्यक्ष इनडायरेक्ट कराचा एक प्रकार आहे. जी एस टी परिषदेचे प्रमुख हे केंद्रीय अर्थमंत्री असतात. जी एस टी विधेयक मंजूर करण्यासाठी एकशे एकवी घटना दुरुस्ती करण्यात आली. जी एस टीचे तीन प्रकार आहेत. एस जी एस टी म्हणजे state G S T, C G S T म्हणजे सेंट्रल जी एस टी आणि I G S T आहे. पहिला देश जो ज्यांनी जी एस टी लागू केला तो फ्रान्स एकोणीसशे चोपन्नमध्ये आणि भारताने दोन हजार सतरामध्ये याची अंमलबजावणी केली आहे. भारतात जी एस टी लागू करण्याचा प्रस्ताव कोणत्या समितीने दिला? तर तो आहे विजय केळकर समिती. पहिले राज्य आहे लागू करणारे आसाम आणि शेवटचे राज्य आहे जम्मू काश्मीर.
पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसचा फिडे विश्वचषक कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? तर तो आयोजित केला जाईल गोवामध्ये. पुढील प्रश्न, भारत कोणत्या वर्षापर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन ही स्वतःची अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे? तर ते आहे दोन हजार पस्तीसपर्यंत. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची पोचपावती आमच्यासाठी हीच असेल की व्हिडिओला लाईक करणं, तर लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, नवी दिल्ली येथे आयोजित Giving Wings to Dreams Conclave दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले? तर ते केले आहे रक्षा निखिल खडसे यांनी. लक्षात घ्या, त्या युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री आहेत. नवी दिल्ली या ठिकाणी केलं. उद्दिष्ट काय आहे? तर क्रीडा स्टार्टअप्सला चालना देणे, क्रीडा विज्ञानाला प्रोत्साहन देणे आणि भारताला जागतिक क्रीडा केंद्र बनवणे. पुढील प्रश्न, श्रीनिवासन के स्वामी यांची दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून पुन्हा निवड झाली आहे? तर त्यांची निवड झाली आहे ऑप्शन क्रमांक डी ट्रिपल ए आयसाठी. याचा फुल फॉर्म आहे Advertising Agencies Association of India. हा त्यांचा चौथा कार्यकाळ आहे आणि याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली. पुढील प्रश्न, आशिया पॅसिफिक इन्स्टिट्यूट ब्रॉडकास्टिंग डेव्हलपमेंटच्या अध्यक्षपदी भारताची निवड झाली आहे. याचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे मलेशिया या ठिकाणी. Asia Pacific Institute for Broadcasting Development स्थापना एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाली. भारताचे प्रतिनिधी कोण आहेत? तर अनुराग सिंग ठाकूर केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री आहेत. पुढील प्रश्न, नेपाळमधील कोणत्या शहरामध्ये नेपाळ कला आणि संस्कृती महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला होता? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजेच काठमांडू, हत्तीगाव, भक्तपूर, कीर्तिपूर, ललितपूर या सर्व ठिकाणी. नेपाळ पाच ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान हा आयोजित केला आहे. उद्देश काय आहे? तर नेपाळचा समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रदर्शित करणे. पुढील प्रश्न, शिपकीला खिंड हिमाचल प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात आहे, जिथून अलीकडेच भारत चीन व्यापार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला? राईट आन्सर आहे किन्नौर या ठिकाणी. स्थापना झाली आहे पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहे सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहे शिवप्रताप शुक्ला आणि राजधानी आहे शिमला. ही हिमाचल प्रदेशविषयी अधिकची माहिती आहे. पुढील प्रश्न, युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागली आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक डी, कुस्कू अणुऊर्जा प्रकल्प. रशिया सॉरी युक्रेन, खंड आहे युरोप, अध्यक्ष आहे वोल्डोमीर झेलन्स्की, पंतप्रधान आहे डेनिस श्मिहल, राजधानी आहे क्यू आणि चलन आहे युक्रेनियन रिव्हिनिया. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स चलित बँक राईट बँक सुरू केली आहे? तर ती सुरू केली आहे मलेशियाने.
ए आय आधारित प्रश्न बघूयात. रिलायन्स ए आय चॅटबोटचे नाव आहे हनुमान. ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी कोणी लॉन्च केली? Microsoft. Generative A I platform आहे Topaz, Infosys. Russia A I chatbot आहे गिगा चॅट. गुगलचा ए I chatbot आहे बार्ड. यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ग्लोबल फोरम आहे सेओल. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वायवस आहे महाराष्ट्राचा. भारतातील पहिले ए आय समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र ते आहे नवा रायपूर या ठिकाणी. जगातील पहिले ए I restaurant Dubai. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. ए आयसह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी दापोली रत्नागिरी. भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचलित अंगणवाडी महाराष्ट्र नागपूर. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम सुरू केला? तर तो सुरू केला आहे अरुणाचल प्रदेशने. उद्देश आहे निवृत्त राज्य कर्मचाऱ्यांना वेळेवर पारदर्शक आणि त्रासमुक्त पेन्शन वाटप. स्थापना झाली आहे अरुणाचल प्रदेशची वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. पुढील प्रश्न, इस्रोने कोणत्या मोहिमेसाठी पहिली इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण केली? तर ती केली आहे गगनयान मिशन. गगनयान मोहिमेविषयी माहिती बघूयात. मिशनचा प्रकार आहे भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम. प्रक्षेपक आहेत इस्रो. प्रक्षेपक वाहन आहे H L V M three. कालावधी आहे अवकाशात तीन ते सात दिवस. भारत स्वतःहून मानवांना अंतराळात पाठवणारा चौथा देश बनेल जर यशस्वी झाली तर. पहिले जे देश आहेत ते आहेत रशिया, अमेरिका, चीन आणि त्यानंतर भारत. पुढील प्रश्न, कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प बनणार आहे? तर तो आहे सुंदरबन व्याघ्र प्रकल्प. लक्षात घ्या, विस्तार मंजूर झाला आहे राष्ट्रीय वन्यजीव मंडळ यांकडून. क्षेत्र किती जोडलं जात आहे ते एक हजार चौवेचाळीस पॉईंट अडुसष्ट. एकूण क्षेत्रफळ होईल तीन हजार सहाशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न आणि मागील क्रमांक होता सातवा, तर आता कितव्या क्रमांकाचा होईल? तर दुसऱ्या क्रमांकाचा. यानंतर व्याघ्र प्रकल्पाविषयी बघूयात. भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प आहे नागार्जुन सागर श्रीशैलम आंध्र प्रदेश या ठिकाणी. सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहेत बोर महाराष्ट्र. भारतातील पहिले व्याघ्र प्रकल्प आहे जिम कॉर्बेट उत्तराखंड एकोणीसशे त्र्याहत्तर. एकूण व्याघ्र प्रकल्प दोन हजार पंचवीसपर्यंत आहेत अठ्ठावन्न. सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प असलेली राज्य आहेत मध्य प्रदेश आणि भारतातील वाघांचे राज्य आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, जागतिक स्पर्धात्मक रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश अव्वल स्थान आहे? तो आहे स्वित्झर्लंड. पुढील प्रश्न, टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे नोएल एन टाटा यांची. पुढील प्रश्न, आधार आधारित ग्राहक पडताळणीसाठी यू आय डी आयने अलीकडेच कोणासोबत भागीदारी केली? ती केली आहे स्टारलिंकसोबत. उद्देश काय आहे? तर भारतात ग्राहक पडताळणीसाठी आधार आधारित प्रमाणीकरण वापरणे. You I D आयचा फुल फॉर्म आहे Unique Identification Authority of India.
यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने सरकारी स्पर्धा परीक्षांसाठी पूर्व परीक्षा शुल्क शंभर रुपयांपर्यंत कमी करण्यास मान्यता दिली? तर ते राज्य आहेत बिहार. राज्य मंत्रिमंडळाने बी पी एस सी आणि इतर सरकारी स्पर्धा परीक्षांसाठी प्राथमिक परीक्षा शुल्क फक्त शंभरपर्यंत कमी करण्यास मान्यता दिली आहे, तर मुख्य परीक्षेसाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. पुढील प्रश्न, समन्वय शक्ती दोन हजार पंचवीस या सरकारचे अधिकृत उद्घाटन अलीकडेच कोणत्या राज्यात झाले? तर ते झालं आहे ऑप्शन क्रमांक बी आसाम या ठिकाणी. एक्झरसाइज एक्झरसाइज समन्वय शक्ती दोन हजार पंचवीस समन्वय शक्ती दोन हजार पंचवीसचा सराव प्रकार आहे नागरी लष्करी संयुक्त सराव. उद्दिष्ट आहे नागरी लष्करी समन्वय मजबूत करणे आणि सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी चांगली तयारी सुनिश्चित करणे. महत्त्वाचे जे युद्ध सराव आहेत त्यांची नावे बघूयात. सूर्यकिरण भारत आणि नेपाळ, युद्धाभ्यास तार्कश कोपिंड्या सराव भारत अमेरिका, गरुड शक्ती भारत इंडोनेशिया, स्लिनेक्स भारत श्रीलंका, डसलिक उझबेकिस्तान आणि भारत, फ्रिजेक्स व्यायाम भारत आणि फ्रान्स, इंद्र भारत आणि रशिया, अजय योद्धा कोकण, इंद्रधनुष कोकण शक्ती भारत आणि युके. यानंतर उदार शक्ती भारत आणि मलेशिया. पुढील प्रश्न आहे, दरवर्षी महिला समानता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा दिवस सव्वीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. हा दिवस अमेरिकेच्या एकोणीसव्या घटनादुरुस्तीच्या स्मरणार्थ साजरा होतो, ज्याने महिलांना एकोणीसशे वीसमध्ये मतदानाचा अधिकार दिला. या दिवसाचा उद्देश केवळ महिलांच्या मतदानाचा अधिकारच नव्हे, तर जीवनाच्या सर्व क्षेत्रात त्यांच्या समान हक्कासाठी आणि प्रगतीसाठी सुरू असलेल्या संघर्षांची आठवण करून देणे आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल राज्य आपण ऑलरेडी बघितलंय, ते आहे केरळ. पुढील प्रश्न, हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून कोणते वर्ष घोषित करण्यात आले आहे? तर ते वर्ष आहे दोन हजार पंचवीस. तर संयुक्त राष्ट्राने घोषित केलेले वर्ष आहे दोन हजार तेवीस भरडधान्य वर्ष, दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय उंट वर्ष, दोन हजार पंचवीस हिमनद्या संरक्षण वर्ष, तर दोन हजार सव्वीस रेजिलँड पशुपालक वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज एकूण छप्पन्न प्रश्न बघितले आहेत. असेच जर तुम्हाला चालू घडामोडींचे प्रश्न सराव करायचे असेल तर daily current affairs यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर तुम्हाला करंट अफेअर अपडेट आपण त्या ठिकाणी देत असतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल आणि जर आपल्याला मटेरियल हवं असेल तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करायचे आहे. ॲप्लिकेशनचं नाव आहे ज्ञानवंदन एज्युकेटर. ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण कोर्स परचेस करू शकता. अधिकच्या माहितीसाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून द्या. Thank you.